जोडीदार आहेत सनेर दादा, यांच्यासोबत आलोय मी शिर्डीला. एकदा माझं मनसोक्त.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. मी चाललो आहे आता नाशिकला. तर चला आता मी तुम्हाला दुपारनंतरच भेटेल, कारण मी दिवसभर नाशिकला थांबणार.
द्वारकेवर आलोय आता मी, नाशिकला पोहोचलो. ही बस होती मला देवळ्याहून. जोडीदार आहेत सनेर दादा, यांच्यासोबत आलोय मी शिर्डीला. ते बघू शकता तुम्ही, समृद्धी महामार्ग हायवे हा. आणि आम्ही आता चाललोय शिर्डीच्या दर्शनाला. तर चला आमच्यासोबत तुम्ही पण दर्शन घ्या. चला भेटू पुन्हा. यांची गाडी आहे सनेरदादांची, त्यांच्या गाडीमध्ये मस्तपैकी एकदम भारी दर्शनासाठी जातोय. मी नाशिकहून यांच्या गाडीत बसलो होतो. नाशिकला हे मला भेटलेत. मी सकाळी घरातून 5 वाजता निघालो आहे आणि नाशिकला 7 वाजता पोहोचलो होतो. द्वारकेवर थांबलो आणि यांनी मला तिथून पिकअप केलंय. तर चला, गाडी लावली इथं पार्किंगला. आता मी चाललोय आता दर्शनासाठी. बघू तुमचा नंबर कधी लागतो दर्शनाला. पोहोचलोय आता मस्त शिर्डीमध्ये. आता दर्शनासाठी मस्त नंबर बघू आता किती येत. तर आम्हाला VIP ticket घ्यायचं आहे आज. बघा वरती बोर्ड लिहिलं आहे. जमा करायला घेतला इथं. हे बघा लाईन मध्ये मोबाईल जमा करायचा असतो इथं, त्यामुळे मोबाईल आता मध्ये घेऊन जाऊ शकत नाही. खूप गर्दी आहे आज शिर्डीमध्ये. तर चला मोबाईल जमा करतो, नंतर भेटू.
एकदा माझं मनसोक्त दर्शन झालंय आज. माझी शिर्डीचं दर्शन, आम्ही सनेदादा आणि मी आलो होतो शिर्डीला. मस्त आम्ही दोघांनी मस्त दर्शन घेतलं. कमीत कमी अर्धा तासामध्ये आमचं दर्शन होऊन आम्ही बाहेर आलो आहे आता. तर खूप बरं वाटलं साईबाबाचं दर्शन घेऊन. मला म्हणजे 15 दिवसात मी सेकंड टाईम शिर्डीला आलो आहे आज, आणि मला लय आनंद होतो आहे, दादाला पण आनंद होतो आहे जोडीला. तर चला आम्ही चाललो आमच्या कामाला. एक ठिकाणी आमचं काम आहे, तिथं जायचं आहे. तर पुन्हा भेटूया.
आलोय दादा इथं, आम्ही चाललोय आता वरती, आमचा कार्यक्रम आहे तिथे एक. तर चला आम्ही भेटू नंतर पुन्हा.
दुपारचं जेवण झालं आहे आमचं मस्त. आता आता आम्ही जाणार पुन्हा आमच्या कार्यक्रमाला, नंतर पुन्हा भेटू. चला. हॅलो मित्रांनो, आता आमचा कार्यक्रम संपला आहे. आता वाजलेत 6. आता मी निघालो इथून देवळ्यासाठी. तर चला मग, अजून शिर्डीत होतो संध्याकाळपर्यंत, लय वेळ झाला. आता आता देवळाला पोहोचत पोहोचत मला 8 ते 9 वाजतील. तर चला मग, भेटू पुन्हा.
बघा मित्रांनो, मी समृद्धी महामार्गाला थांबलो आहे. हा बघा किती मोठा टोल नाका इथं समृद्धीचा. हा रस्ता जातो इकडे शिर्डीला आणि हा बघा तो बघा तो समोर समृद्धी आहे. हा एंट्री पॉईंट आहे समृद्धीचा. आम्ही इथं कामानिमित्त थांबलो 2 मिनटं, दादांना काहीतरी काम होतं त्यामुळे. तर बघा किती म्हणजे सुंदर असा समृद्धी तयार केला आहे. गाडी अशी चालते जशी पाणी चालते, म्हणजे पाण्यासारखी गाडी पळते या समृद्धीवर. खूप आनंद वाटतो गाडी चालवताना. बघा तुम्ही रोड पण कसा मस्त आहे. चला तर मग आता निघतो आम्ही. दादा पण आले. चला मित्रांनो, आलाय आता नाशिक. हे बघा द्वारका सर्कल. दादाला करतो बाय. आता मी जातो बहिणीच्या घरी. चला मग. मी पोहोचले देवळाला, या बसने आलोय बघा मी आता. तर म्हणजे मला घ्यायला आले आता हे आमचे साहेबुदाजी.
बस रे तू.
चाललो मी आता त्यांच्या गाडीवर मस्त. हे बघा देवळा कसं भारी दिसतंय संध्याकाळ.
वन वन संजू.
आता मी आलोय, आता वाजलेत 8:30, 9 वाजलेत, 9 म्हणजे दिवसभर मी बाहेर होतो आज. रातना 9 वाजले आणि पाहुणा दुकानात बाहेर बसले जाते. म्हणजे सकाळपासून हे दुकानात होते आणि मी शिर्डीला होतो.
ए बाबा, मळ्यात होतो.
सकाळपासून हे कांदे उपटत होते. कालचे कांदे बाकी असतील म्हणून आज यांच्या म्हणजे माझ्या बहिणींना मळ्यात नेलं होतं कांदे उपटायला. तर चला मी चाललो आता घरी. लय जोरात भूक लागली आहे. सकाळपासून काहीच खाल्लं नाही, म्हणजे दुपारीच खाल्लं होतं, मग आता भूक लागली जोरात.
नाही, आता जाऊ ना घरी, जेवण करू मस्त पोट भरून जेवण करू.
काय काय बनवलं आहे आज?
आज काय काय बनवले काय माहिती, होतं बहिणीलाच माहिती.
बघू आता काय भेटतं जेवायला. बहिणीच्या घरी आलं असलं की असंच असतंय, जे भेटतं ते खायचं आणि गपचूप राहायचं.
मी तर बोललो होतो आज खिचडीचा करू म्हणतो प्रोग्राम.
हा भेटणार नाही तिथे बरं. मी गेलो होतो शिर्डीला. हा तू गेलो दर्शनाला. तू सांगितलं होतं येतो म्हणून तू आला नाही. हा तेजे
जाऊन आली का मग आज? हा, एवढ्या अशी का तोंड काय असं झालं? माऊ जेवायला काय बनवलं आज?
खिचडी, पिठलं आणि पोळ्या.
साई पण भेटला ना आज सकाळपासून. आम्ही घरीच नव्हतो त्यामुळे आज काही खिचडी आणि पिठलं बनवलं आहे बघा आज. मस्त खिचडी आणि पिठलं भात, पिठलं आणि चपाती मस्त खाणार आता मी.
चपाती.
चला मग मित्रांनो, आम्ही आता जेवण करतो. ओमला साईबाबाचा प्रसाद दे.
घेऊ ना प्रसाद आपण कसं साईबाबा.
चला, साईबाबाचा प्रसाद घेतला ओमने.
ओम साईनाथ महाराज की जय.
ओम साईनाथ महाराज की मन जय. हा
किरणने घेतलं का नाही ब्लॉग मध्ये?
मग पाट 6 बजे को जा का आपण को. सगळे बसले बघा जेवायला मस्त बहिणीच्या घरी. चला, माझं झालंय जेवण. सगळ्यात पहिले मी जेवण करून उठलोय. एवढा लवकर झोपला दादू तू आज?
बरं नाही हो, बरं वाटत नाही.
काय झालंय? बघ रे ओमा, एवढा फास्ट करून झोपतंय का? हा, तुला झोप नाही लागत का ओमा?
Hi dad.
संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला, आजचा ब्लॉग इथं सेंड करतो. आज मी गेलो होतो शिर्डीला. शिर्डीचं दर्शन केलं, एकदम मस्त दर्शन झालंय आज माझं. आणि आम्ही रात्री म्हणजे सकाळी 5 वाजता गेलो होतो आणि संध्याकाळी 9 वाजता घरी रिटर्न आलोय. तर चला, आज ब्लॉग इथं सेंड करतो. पुन्हा भेटून नवीन ब्लॉग घेऊन उद्या. तोपर्यंत बाय. हा.
साई.
मोकळं.
घेतला.